नमस्कार मी पोट्यो, BARTIद्वारे पोलीस भरती आणि आर्मी भरती पूर्व प्रशिक्षणाची जी प्रक्रिया आहे, आता ते शेवटल्या टप्प्यात आली आहे भाऊ. आपल्याला अकॅडमी सिलेक्ट करायची आहे. आपली Phoenix Academy Wardha ही सुद्धा अकॅडमी त्याच्यात आहे. तुम्हाला जर Phoenix Academy select करायचं आहे तर खालतं लिंकवर जा, लिंक ओपन करा, तुमचा ठीक आहे पासवर्ड I D टाका. ते टाकलं का तिथं तुम्ही अकॅडमी सिलेक्ट करू शकता. पहिल्याच नंबरवर आपली Phoenix Academy Wardha आहे, त्याला एक नंबर प्रिफरन्स द्या. आपल्या अकॅडमीनं मागच्या वर्षी जे काही नियमात होतं ते सर्व दिलं. प्रत्येक पोट्याले दहा हजार रुपये महिना भेटणार आहे. ज्याने एक्झाम दिली आणि पास झाले त्या विद्यार्थ्यांना हे करायचं आहे. दहा हजार रुपये सहा महिन्याचं ट्रेनिंग आहे, असे दर महिन्याला दहा दहा असे साठ हजार भेटन आणि एक वेळा बारा हजार रुपये भेटन पुस्तकांसाठी आणि इतर साहित्यासाठी. सोबत दोन ट्रॅकसूट, दोन टी शर्ट, दोन पॅन्ट हे सुद्धा क्लासकडून भेटन. क्लासकडून काही पुस्तकाचा संचय भेटन. ठीक आहे, ह्या सर्व सोयी सुविधा तुम्हाला या ट्रेनिंगमध्ये आहे. हे शासनाच्या नियमावलीत आहे. नियमात जे जे आहे आणि शासनानं जे जे आम्हाला ठरवून दिलं आहे ते ते मागच्या बॅचले सर्व पोरायले आपण दिलेलं आहे, इमानदारीने दिलेलं आहे. सर्व पोरं मागच्या बॅचले खुश झाले. तुम्हीही या बॅचले खुश होऊनच जाण. सोबत एसी लायब्ररीची सुविधा आहे, एसी हॉल आहे आपलावाला. ठीक आहे, हे सर्व सुविधा तुम्हाला आता भेटन. तर म्हणून लवकरात लवकर तुम्ही आपलं ठीक आहे अकॅडमी सिलेक्ट करा. आणि अकॅडमी सिलेक्ट करायची तारीख बारा एक दोन हजार सव्वीस, बारा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत रात्री बारा पर्यंत हे पोर्टल ओपन आहे. मग बोलू नका मी राहिलो ना अमकं राहिलो ना ढमकं राहिलो. ठीक आहे, खालच्या लिंकवर जा, कचकन लिंकवर जाऊन पासवर्ड I D टाका आणि तिथून Phoenix Academy पहिल्याच नंबरवर आहे, तिले सिलेक्ट करा. ठीक आहे, आणि काही प्रॉब्लेम आला पंच्याण्णव एकोणऐंशी नव्वद त्र्याण्णव बेचाळीस किंवा नव्याण्णव साठ ऐंशी छप्पन पंचवीस किंवा ऐंशी दहा अठ्ठावीस छप्पन पंचवीस या नंबरवर संपर्क करा. आणि सर्व गव्हर्नमेंटच्या सोयीसुविधा सहित पोलीस भरती आणि आर्मी भरतीचं प्रशिक्षण तुम्हाला याच्यातून भेटन. सहा महिने बरोबर क्लास होईल आणि ठीक आहे क्लासचा तुम्हाला सर्व परीक्षामध्ये फायदा होईल, ही मात्र मी तुम्हाला इथून ग्वाही देतो. आणि आजच आपलं ठीक आहे अकॅडमी सिलेक्ट करा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.